श्रावणी.
नमस्कार. आजची आमची फरमाईश आहे मक्याच्या कणसाची. यासाठी आपण एक मक्याचं कणीस घ्यायचे, 1, 2, 3 काय हवेत तेवढे घ्यायचे आहेत आणि भाजून घ्यायचे आहेत. आपण ज्या गॅसच्या जाळीवर रोटी वगैरे भाजायला घेतो ती जाळी घेतलेली आहे मी आणि त्या जाळीवर कणीस अलटून पलटून छान भाजून घ्यायचे. मध्यम गॅसवर कणीस भाजा जेणेकरून ते आतपर्यंत शिजेल. मक्याचं कणीस आपण कधीही खाल्लं तरी ते आपल्यासाठी खूप उपयुक्त आहे, कारण यामध्ये फायबरचं प्रमाण जास्त आहे, मॅग्नेशियम आहे, आयर्न आहे आणि शिवाय यामध्ये कॅल्शियमही अगदी उत्तम प्रमाणात आहे. त्यामुळं मक्याचं कणीस खाणं आपल्या शरीरासाठी खूपच फायद्याचं आहे. मुलांना जर दूध प्या सांगितलं तर सध्या मुलं नको बोलतात ना, म्हणून मग हा एक बेस्ट ऑप्शन आहे. कणीस भाजून झालं की चटपटीत करण्यासाठी मी पाव चमचा बेडगी मिरची पावडर, थोडंसं मीठ आणि चवीनुसार चाट मसाला घेतला. अर्धा लिंबू घ्यायचं आहे, चाट मसाला, मिरची पावडर वगैरे सगळं मिक्स करायचं आणि लिंबानेच आपण हा मसाला कणसाला लावून घ्यायचा आणि काय आपलं कणीस खाण्यासाठी अगदी तयार आहे. अशाच रेसिपीसाठी श्रावणीज किचनला सबस्क्राईब करा आणि ही माझी श्रावणी आहे हे लक्षात ठेवा, ठीक आहे. आणि शेजारी जे बेल बटन आहे तेही प्रेस करा जेणेकरून नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील.
श्रावणी.
व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे.